नमस्कार, मी डॉक्टर स्नेहलकुमार राहणे. आजचा व्हिडिओ बनवण्याचं खास कारण म्हणजे सध्या आपण बघतोय सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्याच्यात सौ विचारे यांनी त्यांचे विचार मांडले आहेत आयुर्वेदिक ट्रीटमेंटबद्दल. खूप शिकण्यासारखं आहे ह्या व्हिडिओमधून, केवळ डॉक्टरांनीच नाही तर रुग्णांनी देखील. आणि हा व्हिडिओ मी याच्यासाठीच बनवत आहेत की याच्यात पेशंटला सुद्धा कळणं गरजेचं आहे की आपल्या जबाबदाऱ्या काय आहेत आणि डॉक्टरांना देखील कळणं गरजेचं आहे की आपण कुठल्या पद्धतीने ह्या गोष्टी हँडल करणं गरजेचं आहे. जर तुम्ही त्यांचा व्हिडिओ बघितला तर त्यात त्या सांगतात की अक्षरशः आम्ही मरता मरता वाचले. तर मरता मरता वाचले म्हणजे जो त्यांना त्रास झालेला आहे, रक्तमोक्षण ही त्यांची पंचकर्मातली क्रिया केली गेलेली आहे आणि ह्या क्रियेमध्ये रक्त काढण्याची क्रिया केली जाते. मला थोडंसं याच्यामध्ये कम्युनिकेशन गॅप वाटतो, कारण त्या सांगतात की डॉक्टर मला म्हणले ब्लड टेस्ट करूयात आणि त्यांनी रक्तमोक्षण केलं, तर हा कुठेतरी कम्युनिकेशन गॅप आहे तर त्यांच्या समजण्यात किंवा डॉक्टरांच्या सांगण्यामध्ये. ॲज अ पेशंट ज्यावेळेस आपण डॉक्टरकडे जातो, कुणीही आपण प्रत्येक जण डॉक्टरकडे जातोच कुठल्या ना कुठल्या कारणाने, तर एक पेशंट म्हणून आपली ही जबाबदारी अगोदर असते की हे पाहणं की डॉक्टर क्वालिफाईड आहे का, आपण ज्या डॉक्टरांकडे जातो त्यांचं त्या विषयातलं प्रशिक्षण, शिक्षण ह्या गोष्टी व्यवस्थित झालेल्या आहेत का. नंतर ज्या काही प्रोसिजर्स ते सांगतात ते ह्या कुठली प्रोसिजर ते करणार आहेत, ती नेमकी काय आहे, त्याच्यातले काय टप्पे आहेत हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. सगळ्या प्रोसिजरचे संभाव्य धोके असतात, फायदे असतात त्याचे, त्याचे काही तोटे किंवा धोके व्हायची शक्यता असते, ते पण आपण समजून घेणं गरजेचं आहे. आणि हे आपण डिस्कस डॉक्टरांशी करणं गरजेचं आहे. ॲज अ पेशंट तो तुमचा हक्क पण आहे आणि बऱ्याचदा पेशंट डिस्कस करत नाही, तर हे चुकीचं आहे. विश्वमंगलमध्ये तुम्ही ज्यावेळेस येता, आम्ही पेशंटला या सगळ्या गोष्टी लिखित स्वरूपात देतो, तर या गोष्टी ॲटलिस्ट आपण डिस्कस करून तरी माहिती करून घेणं गरजेचं आहे. पुढे त्या सांगतात की त्या आणि त्यांची मैत्रीण दोघींनाही डॉक्टरांनी ह्या पद्धतीची तपासणी करायला सांगितली. जर या डॉक्टरांची 100% चूक असती तर मग त्या मैत्रिणीला पण त्रास झाला असता, तर त्यांनी त्या मैत्रिणीबद्दल पुढे काही सांगितलेलं नाहीये. जर त्यांनाही त्रास झाला असेल तर आपण निश्चितपणे या डॉक्टरांना दोषी धरू शकतो, अन्यथा यात आपली पण काही चूक आहे हे समजणं गरजेचं आहे. डॉक्टरांच्या बाजूने जर विचार करायचा म्हणलं तर ज्या कोणी डॉक्टरांकडे, आयुर्वेदिक डॉक्टरांकडे त्यांनी ट्रीटमेंट केली तर त्यांना ही गोष्ट समजणं गरजेचं आहे की पेशंट एज्युकेशन हा फार महत्त्वाचा भाग असतो. कुठल्याही गोष्टीत स्टँडर्डायझेशन किंवा SOPs follow करणं गरजेचं आहे. जेव्हा अशा पद्धतीने रक्तमोक्षण आपण करता तर पेशंटचं हिमोग्लोबिन, HIV, त्यांचं हेपॅटायटिसची तपासणी, ह्या बेसिक तपासण्या, BTCT म्हणजे ब्लिडिंग टाइम, क्लॉटिंग टाइम ह्या गोष्टीचे पण तपासण्या करणं गरजेचं आहे. अशा वेळेस म्हणजे तुम्ही पेशंट हा रिस्क फ्री हँडल करू शकता आणि त्यांची प्रॉपर ट्रीटमेंट करू शकता. त्याच्यानंतर पेशंटचं सत्व पाहणं सुद्धा गरजेचं आहे. जसं आपल्याकडे रुग्णाचे गुण सांगितलेत की आढ्यरोगी भिषक वश्य ज्ञापको सत्वनापी, तर ह्याच्यात तो ज्ञापक आहे का आणि त्याचं सत्व कसं आहे, हीन सत्व पेशंट असेल तर असं पेशंट आपण टाळायला पाहिजे. तर ह्या गोष्टी पण आपण समजून घेणं गरजेचं आहे. आणि शेवटी त्या विचारे मॅडम म्हणतात की मी हा जो काही मूर्खपणा केलाय, तर हा मूर्खपणा म्हणजे नेमकं त्यांना काय म्हणायचंय ते क्लिअर होत नाही. जर त्यांना असं वाटत असेल की आयुर्वेदिक डॉक्टरकडे जाणं मूर्खपणा आहे तर ते चुकीचं आहे. कारण जर स्टँडर्ड चांगल्या योग्य क्वालिफाईड आणि जिथं प्रॉपर स्टँडर्डायझेशन ट्रीटमेंट केलं जातं अशा आयुर्वेदिक डॉक्टरकडे निश्चित जायला पाहिजे. आयुर्वेद हे खूप मोठं शास्त्र आहे, आपण सगळे जाणतोच. तो तिथं मूर्खपणा नाही म्हणायला पाहिजे. हो, पण ॲज अ पेशंट बऱ्याच पेशंटला असं होतं की रक्त पाहून चक्कर येणं, उलट्या येणं हा प्रकार कॉमन आहे. हा कुठलेही डॉक्टर मान्य करतील, तुम्ही इतर डॉक्टरांशी डिस्कस करू शकता. आणि ते करणं जर डॉक्टरांनी सांगितलं आहे की डॉक्टर लपवून तुमच्यापासून रक्त काढून घेता, याचा अर्थ तुमच्यापासून ते लपवून ठेवणं असं नसतो, तर तो तुम्हाला त्रास होणे हा त्याच्या मागचा उद्देश असतो. ते आपण जाणून घेणं गरजेचं आहे. ज्या डॉक्टरांकडे आपण जातो तिथं आपण पूर्ण श्रद्धेने विश्वासाने जाणं गरजेचं आहे. शंका असेल त्या आधी डिस्कस करूनच ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं. तर थोडंसं ही एरर आपण दुरुस्त केली तर निश्चितपणे चांगला आयुर्वेद ह्या महान शास्त्राचा आपण निश्चितपणे चांगल्या पद्धतीने फायदा घेऊ शकतात. आज 1 जुलै डॉक्टर दिनाच्या डॉक्टरांनाच नाही रुग्णांना देखील चांगला आयुर्वेदिक डॉक्टर मिळण्याच्या बद्दलच्या शुभेच्छा. धन्यवाद. निरोगी भवा.